नमस्कार तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की घर बसल्या तुम्ही विहीर बोर कशी नोंद करू शकता, ते पण फक्त दोन मिनिटाच्या आत. चला तर मग जाऊ आपण आता मोबाईलच्या स्क्रीनवर आणि ते कोणते ॲप आहे ते तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर क्लिक करायचे आहे. प्ले स्टोअरवर क्लिक करून सर्चमध्ये टाकायचे पीक पाहणी. पीक पाहणी टाकल्या टाकल्यास तुम्हाला हे ऑप्शन दिसेल, ई पीक पाहणी, ई पीक पाहणी. व्हर्जन ह्याचे आता लिहिलेले नाही, अपडेट झालेले आहे ॲप. ह्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे तुम्हाला. मग मी ऑलरेडी डाउनलोड असल्यामुळं माझ्यात ते ओपन दिसत आहे, तर मी आता ओपनवर क्लिक करतो. ओपनवरती क्लिक केल्या केल्या असं तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर असं तुम्हाला पुढे जायचं आहे. महसूल विभाग तुम्हाला निवडायचे आहे. हे तुम्ही बघू शकता, सहा महसूल विभाग इथे दाखवलेत. तुमचा महसूल विभाग कोणता आहे तो निवडून घ्यायचा आहे. त्या त्याच्यानंतर मी आता माझा निवडून पुढे जात आहे पुणे. त्याच्यानंतर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्शन विचारले जाईल, शेतकरी म्हणून लॉग इन करावं इतर. तुम्ही शेतकरी आहात म्हणून शेतकरीवर क्लिक करा. ह्याच्यामध्ये तुमचा नंबर टाकून पुढे जा. तर मी माझा नंबर एंटर करतोय. आता मी नंबर एंटर केलेला आहे, पुढे जावर क्लिक करणार आहे. असं नंबर टाकलेलं आहे, माझं ह्यामध्ये अकाउंट होतेच, ते डायरेक्ट डिटेक्ट होईल. तर तुम्हाला तुमचे नाव दिसणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, नवीन खातेदार नोंदणीवर क्लिक करायचे आहे. केल्या केल्या तुमचा विभाग जो सुरुवातीला निवडला आहे तोच राहील. त्याच्यानंतर त्या विभागामध्ये तुमचा जिल्हा निवडा. ते तर मी जिल्हा निवडत आहे माझा. त्यामध्ये तुमचा तालुका निवडून घ्यावा. त्याच्यामध्ये तुमचे नंतर गाव निवडून घ्या. गाव निवडल्यानंतर ही बाणावर क्लिक करा, पुढे जायचे हिरव्या. त्याच्यानंतर त्या गावामध्ये पहिलं तुमचं तुमच्याकडे जर नसेल, पहिले नाव घावत नीट नसेल तर गट क्रमांकावर क्लिक करून डायरेक्ट गट क्रमांक टाका. म्हणजे गट क्रमांक म्हणजेच सर्वे नंबर असणार. हां, सर्वे नंबरच आहे. हे गट क्रमांकानुसार तुम्ही ह्यामधील एक खाते निवडा. आता मी एक खाते निवडतो आमचे घरच्यांचे. पुढल्या बाणावर क्लिक केले. त्याच्यानंतर विचारते खालील खाते क्रमांक तपासा. म्हणजे आता खाते क्रमांक जो असतो प्रत्येक माणसाचा असतो, ते सर्वे नंबरला वेगवेगळा नसला पाहिजे, एकच असतो खाते क्रमांक. ते जर वेगवेगळे जागे असेल तर असू शकतो दोन. हे तुम्ही दाखवू शकते खाते नंबर दोन द्यायचं आहे. पुढच्या बाणावर क्लिक करायचे आहे. नंबर हाच ठेवायचा का बदलायचा आहे? हाच ठेवायचा आहे म्हणून पुढे जा. तुम्ही आधीच नोंद झालेली आहे, तुम्हाला पुढे जायचं आहे का? हो, होवर क्लिक करून मग हे तुम्हाला परत असाच इंटरफेस दिसेल. त्याच्यानंतर वर विचारले जाईल खातेदाराचे नाव. खातेदाराच्या नावावर क्लिक केले केले तुम्ही जे आत्ता नाव ॲड केलेले आहे तुम्हाला वरच्या साईडलाच दिसत आहे, तर त्या नावावर क्लिक करून घ्यावे. नावावर क्लिक करून घेतल्या घेतल्या तुम्हाला चार अंकी संकेतांक, जेव्हा तुम्ही इथं रजिस्ट्रेशन कराल त्याचवेळी तुम्हाला खाते पासवर्ड येईल तुमच्या मॅसेजवर. पहिल्यांदा केलं असेल तर, पहिल्यांदा केलं नसेल म्हणजे दुसऱ्यांदा केलं असेल तर तुम्हाला पासवर्ड माहीत नसेल तर इथं संकेतांक विसरला आहे ह्याच्यावर क्लिक करून घ्यावे.
ह्यामध्ये तुम्हाला दिसू शकते, मी आता हाईड केलेलं आहे. इथं मग संकेतांकवर तुमचा संकेतांक दिसेल, तो एंटर करायचा आहे. आता मी संकेतांक टाकतो आणि पुढे जातो. तरी आता मी पासवर्ड त्याचा संकेतांक टाकला आहे. आता मी पुढच्या बाणावर, हिरव्या बाणावर क्लिक करणार आहे. क्लिक केल्या केल्या तुम्हाला काय विचारतं, सर्व दिसतं, पीक नोंदणी करा, बाकीचे बरेच काही ऑप्शन आहेत. परंतु ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की बोर विहीर नोंद करायची. तुम्ही जर कमेंटमध्ये सांगितलं आता उन्हाळी पीक पाहणी कशी करायची, ते पण तुम्हाला मी तुम्ही कमेंट केल्यानंतर मी व्हिडिओ बनवेन की पीक कसे नोंद करायचे ह्या उन्हाळ्याचे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की बोर कसे नोंद करायचे. तर ह्याच्यावर पहिली गोष्ट तुम्हाला काय करायचं आहे, कायम पडवर क्लिक करायचं आहे. कायम पडवर क्लिक केल्या केल्या सर्वप्रथम तारीख दिसेल, तारीख आजची असणार आहे. त्याच्यानंतर खाते क्रमांक, म्हणजे तुमचं जे नाव निवडलं आहे त्याच्यात खाते क्रमांक वेगवेगळे नसतात, एकच असतात, एखाद्या वेळी असू शकते दोन. त्यासाठी तुमचा जो सर्वे नंबर आहे त्याचा खाते नंबर निवडा. खाते नंबर ऑटोमॅटिक बाय डिफॉल्ट तिथं एकच येणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर गट क्रमांकवर विचारते, म्हणजे गट क्रमांक दोन असं, सर्वे नंबर वेगवेगळे असतात, त्याच्यामध्ये मी एक सर्वे नंबर निवडते. त्याच्यानंतर क्षेत्र दिसेल. त्याच्यानंतर कायम पड चालू आहे ह्याचा प्रकार निवडायचा आहे. आता बोर म्हटल्यावर कायम पड असणार आहे, चालू पड काय नसणार आहे, कायम पड. मग पडमध्ये तुमचं ते म्हणजे नेमकं काय बोर आहे का विहीर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बरेच काही ऑप्शन आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला खाली यायचं आहे. आता बोर म्हटलं की कुपन नलिका येणार आणि विहीर म्हटलं तर एक विहीर पड असे ऑप्शन आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी आता निवडतोय कुपन नलिका पड म्हणजे बोर. तर त्याच्यामध्ये ते विचारतंय म्हणजे तुमची जागा किती पडली आहे, तेवढ्यासाठी आपण काय तर something zero zero point zero one असं टाकू. असं टाकल्या टाकल्या काय म्हणतं, खाली टीप म्हणतं कायम पड क्षेत्र हे प्रति कृषी वर्षात प्रत्येक सर्वे नंबरसाठी एकदाच नोंदवता येईल, तसेच नोंदवलेली माहिती चुकीची असल्यास ते अद्ययावत अपडेट करता येईल, म्हणजे ते अपडेट करता येते तुम्ही नोंद घेतलं तर. त्याच्यानंतर ग्रीन खाली टिकवर क्लिक करून घ्या. ग्रीनवर क्लिक केले केल्या पहिलं तुमचं लोकेशन मागेल, लोकेशन ऑन करून द्या. त्याच्यानंतर ते काय म्हणतं, पड छायाचित्र आवश्यक. ते काय म्हणतं तुम्हाला तर त्या बोरचे फोटो काढावे लागणार आहे. तर मी आता बोरचे फोटो काढतोय. छायाचित्र एकवर आता क्लिक करणार आहोत. क्लिक केले, त्याच्यानंतर तुमचा डायरेक्ट कॅमेरा ओपन होईल, अशी काही तर सूचना येईल, त्याचं काय बघून काही एवढा विशेष येत नाही. त्याच्यानंतर फोटो काढून घ्यावे तुम्ही. फोटो काढून इकडे टिक ऑप्शनवर क्लिक करा. टिक नंतर डायरेक्ट हा फोटो तुमचा अपलोड होईल. तिथं अपलोड झाले झाले तुम्हाला असे दिसेल अक्षांश, रेखांश, जी पी एस अचूकता म्हणजे काय असेल ते असेल, निवडलेल्या सर्व गटापासून अंतर, त्या अंतर असेल. छायाचित्र दोनवर क्लिक करू शकता. काढले नाही तरी पण चालतं, तरी पण आपण छायाचित्र दुसरे पण काढून घेऊ, प्रॉब्लेम नको यायला.
तो पण फोटो अपलोड झाला. त्याच्यानंतर तुम्हाला ग्रीन टिक ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून घ्यावे. त्याच्यावरील तुम्हाला खाली ऑप्शन येतं बघा, वरीलप्रमाणे पड माहिती आयो योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो. ह्याच्यावर टिक करून तुम्ही पुढे ऑप्शनवर क्लिक करा. आता मी काही पुढेवर क्लिक करणार नाही, कारण माझ्यात ऑलरेडी बोर नोंद आहे. त्याच्यासाठी तुम्ही पुढेवर क्लिक केल्या केल्या तुमचं तीन दिवसाच्या आत बोर नोंद होईल. अठ्ठेचाळीस तास असं काहीतरी म्हणतं, परंतु तुम्हाला मी तीन दिवस सांगतो, तीन दिवसात तुमच्या उतार्यावर बोर दिसून जाईल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.